nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे, शरद पवार, खासदार संजय राऊत, काँग्रेसचे महासचिव मुकुल वासनिक यांच्या उपस्थितीत खामगावातील जे व्ही मेहता महाविद्यालयाच्या खुल्या मैदानात सायंकाळी पाच वाजता जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. महाविकास आघाडीतील दिग्गज नेते पुन्हा एका मंचावर येणार असल्याने त्या दृष्टिकोनातून जय्यत तयारी केल्या जात आहेत. शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणुकीचे बुलढाण्याचे उमेदवार म्हणून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे उद्या एकवीस एप्रिल रोजी बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. यापूर्वी आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्या सभा या जिल्ह्यात झालेल्या आहेत. मात्र आता महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्षाचे नेते एका मंचावर येणार आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, खासदार संजय राऊत, काँग्रेसचे महासचिव मुकुल वासनिक आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची तोफ खामगावात भाषणाच्या माध्यमातून धडाडणार आहे.
शिगेला आता पोहोचेल उरलेल्या दोन चार दिवसामध्ये. प्रचार अत्यंत संयमानं आणि व्यवस्थित गती धरून आहे आमचाही प्रचार. एकवीस तारखेला, एकवीस एप्रिलला माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, संजयजी राऊत साहेब, शरदचंद्रजी पवार आणि आमचे मुकुलजी वासनिक साहेब हे सगळेच नेते माझ्या प्रचारासाठी खामगावला पाच वाजता जी बी मेहता मैदानावर सभा घेणार आहे आणि त्याच वेळेस खऱ्या अर्थानं प्रचार शिगेला पोहोचेल आणि तिथूनच आमच्या विजयाची संकल्प करून आमचे सगळेच कार्यकर्ते घरी जातील आणि आमच्या विजयावर शिक्कामोर्तब करतील.
भाऊ, नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतो आता सध्या तुम्ही प्रचार करताय?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे, कारण मागच्या पंधरा वर्षामध्ये आपले जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी काही तर केलंच नाही. त्यांनी काही केल्याची कुठंच त्यांची अजूनही वाच्यता नाही. कुठंतरी त्यांनी पंधरा वर्षामध्ये काय केलं याची यादी आपल्यासमोर तरी द्यायला पाहिजे होती. लोकांना तर हिशोब दिलाच नाही. लोक कामं सांगतात म्हणून त्यांनी कोणत्याच ग्रामीण भागामध्ये प्रवेशही केला नाही. घाटाखाली असं वाटतं की ते घाटावरच फिरत असावेत, घाटावरच्या लोकांना असं वाटतं की त्यांनी घाटाखाली संपर्क ठेवला असेल, परंतु सर्वदूर आम्ही फिरलो तर एकच सूर ऐकायला येतो, प्रचंड नाराजी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.